स्वर्गीय पित्या, माझ्या थकलेल्या हृदयावर तुझ्या प्रकाशाची आणि तुझ्या शांतीची आच्छादने कर. एकटेपणाचा सावट माझ्यावर येते तेव्हा मी तुझ्या बरोबर आहे या तुझ्या वचनाने माझ्या आत्म्यास धैर्य दे. माझे अश्रू आणि माझी अंतरीची हाक तुलाच ठाऊक आहे. तुझ्या अविचल प्रेमाच्या सावलीत मला आश्रय दे. प्रभु येशू ख्रिस्ता, तुटलेल्या आणि खिन्न हृदयाजवळ राहणाऱ्या प्रभु, माझे दुःख, माझी भीती आणि माझ्या मनातील जखमा मी तुझ्या पायाशी ठेवतो. माझ्या अंतःकरणातील अंधारावर तुझ्या सत्याचा प्रकाश चमकू दे आणि तुझे मधुर वचन माझ्या व्याकुळ मनाला सांत्वना आणि शांतता देवो. पवित्र आत्म्या, माझ्या अशक्तपणात तुझे सामर्थ्य ओत. निराशेचे ढग माझ्या आशेवर दाटतात तेव्हा तुझी कृपा मला उचलून धरू दे. माझी तुटलेली स्वप्ने, थकलेले मन आणि थरथरणारे विचार नव्याने घडव आणि तुझ्या शांतीच्या मार्गावर पुन्हा चालण्याचे धैर्य मला प्रदान कर. दयाळू देवा, तुझ्या शाश्वत प्रेमाने मला वेढून घे आणि एकटेपणा, दुःख आणि अंतःकरणातील वेदनेच्या खोल दरीतून मला वर उचल. तुझ्या आनंदाने, तुझ्या सांत्वनाने आणि तुझ्या उपस्थितीतील सत्य शांतीने माझ्या आत्म्याला परिपूर्ण कर. तूच माझा आश्रय, तूच माझा प्रकाश आणि तूच माझे उद्धार. आमेन.